माथेरानमध्ये रविवार सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांसाठी हा दिवस थरारक ठरला. पनवेलमधील तीन महिला मैत्रिणी माथेरानच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी दोन स्कूटीवरून घाट चढत होत्या. त्यापैकी दोन महिला एका स्कूटीवरून जात असताना जुमापट्टी स्थानकाजवळील एस वळणावर त्यांच्या स्कूटीची समोरून येणाऱ्या इको कारसोबत समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात स्कूटी चालवणाऱ्या विवाहित महिलेच्या डोक्याला आणि पायाला गंभीर मार लागला, तर तिच्या मागे बसलेल्या मैत्रिणीच्या हाताला आणि पायाला दुखापत झाली. अपघात झाल्याबरोबरच स्थानिक वाहन चालक आणि रिक्षा चालकांनी तत्परता दाखवत या महिलांना नेरळ येथील डॉक्टर शेवाळे यांच्या रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान आणखी एका घटनेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. माथेरानच्या दस्तुरी नाका येथील वन विभागाच्या पार्किंग क्षेत्रात उभ्या असलेल्या गाड्यांवर अचानक एका भल्या मोठ्या झाडाची फांदी तुटून कोसळली. या घटनेत तीन वाहनांचे मोठे नुकसान झाले. यामध्ये दोन इको कार आणि महिंद्रा झायलो गाडीचा समावेश असून गुजरातमधील पर्यटक आणि स्थानिक रहिवाशांचे वाहन या अपघातात नुकसानग्रस्त झालंय. सुदैवानं गाड्यांमध्ये कुणीही नसल्यानं जीवितहानी झाली नाही. या दोन घटनांमुळे माथेरानमध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. अपघातानं जखमी झालेल्या महिलांवर उपचार सुरू असून पार्किंगमध्ये झालेल्या वाहनांच्या नुकसानाची भरपाई कोण देणार हा प्रश्न आता प्रशासनासमोर उभा ठाकलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.